विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर Mahayuti मध्ये कागलच्या उमेदवारीचा पेच निर्माण झाल्यानं Samarjeet Ghatge यांनी भाजपला रामराम ठोकला. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षात प्रवेश करत घाटगे यांनी मुश्रीफांच्या विरोधात शड्डू ठोकला. मात्र समरजित घाटगेंना विधानसभेला पराभवाचा सामना करावा लागला. राज्यात Mahayuti चं सरकार आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यानंतर Samarjeet Ghatge यांची पावलं पुन्हा एकदा भाजपकडे वळतायत का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यातच त्यांनी भाजपचे मंत्री आणि नेत्यांच्या घेतलेल्या भेटींमुळे या चर्चांना बळ मिळतंय.
पराभवानंतर काही दिवस ते पवार गटाबरोबर आहेत की नाही एवढी शंका यावी इथपर्यंत त्यांच्या वाढदिवसाच्या जाहिराती वगैरे प्रसिद्ध झाल्या. पण दुसरीकडं त्यांनी भाजप सोडलं असलं तरी भाजपची नाळ किंवा भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस किंवा अन्य काही नेत्यांशी नाळ तोडली नाही, संबंध कायम ठेवले. त्यामुळं कदाचित आत्ता Samarjeet Ghatge यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू असेल. भविष्यकाळात संजय घाटगे हे मुश्रीफांच्या राष्ट्रवादी पक्षात जातील का अशी शंका होती, पण आपल्याकडे न ठेवता त्यांनी संजय घाटगे यांना भाजपमध्ये पाठवण्याचा विचार केला. त्या दृष्टीनं हालचाल झाल्या, तारीख ठरली, चर्चा झाली, पण अचानक हा प्रवेश थांबला आहे. तर तो थांबलाय तो Samarjeet Ghatge यांच्या प्रवेशासाठी थांबलाय का अशी चर्चा आता सुरू झाली. कारण तारीख ठरल्यानंतरही महिना उलटून गेला तरी संजय घाटगे यांचा भाजप प्रवेश होत नाही.